नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, वारे. मागच्या लेक्चरमध्ये आपण वाऱ्यांचे प्रमुख प्रकार बघितले होते. किती आहे प्रमुख प्रकार? 3 आहे. कोणते 3 प्रकार आहे? पहिला ग्रहीय वारे, दुसरा स्थानिक वारे आणि तिसरा हंगामी वारे. आपण ग्रहीय वाऱ्यांचा अभ्यास केलेला आहे. आता स्थानिक वाऱ्याबद्दल माहिती बघूया. स्थानिक वारे बघूया. काही वारे कमी कालावधीत व विशिष्ट प्रदेशात निर्माण होतात आणि तुलनेने मर्यादित क्षेत्रात वाहतात. हे स्थानिक वारे असतात. बघा, स्थानिक वारे कोणते असतात? तर कमी कालावधीत व विशिष्ट प्रदेशात निर्माण होतात आणि तुलनेने मर्यादित क्षेत्रात वाहतात, हे स्थानिक वारे असतात. तर ग्रहीय वाऱ्यांचा अभ्यास केला ते काय आहे? तर ते पृथ्वीचे विस्तीर्ण क्षेत्र व्यापतात. बघा, ग्रहीय वारे पृथ्वीचे विस्तीर्ण क्षेत्र व्यापतात, तर स्थानिक वारे काय तुलनेने मर्यादित क्षेत्रात वाहतात, हे लक्षात घ्या. हे वारे ज्या प्रदेशात वाहतात तेथील हवामानावर त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. हे वारे निरनिराळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. बघा, स्थानिक वाऱ्यांचे वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे नावं आहे, ते आपल्याला समोर दिले आहे. बघूया आपण. आपण स्थानिक वाऱ्यांचे प्रकार बघितले होते. कोणते होते ते प्रकार? बघा, पहिला प्रकार दरीय वारे व पर्वतीय वारे आणि दुसरा प्रकार होता खारे वारे आणि मतलई वारे. बघा, या ठिकाणी या पुस्तकामध्ये आपल्याला दरीय वाऱ्यांचे चित्र दिलं आहे आणि आपल्याला वैशिष्ट्य लिहायला सांगितलं आहे. बघा, या ठिकाणी दिलं आहे आणि समोर आपल्याला पर्वतीय वाऱ्यांबद्दल माहिती देऊन वैशिष्ट्य देऊन आपल्याला त्याचं चित्र काढायला सांगितलं आहे. हे चित्र बघून दरीय वाऱ्यांचे वैशिष्ट्य लिहिणं आपल्यासाठी थोडंसं कठीण आहे. का? कारण आपण आता शिकत आहोत, आपल्याला फारसी माहिती दरीय वाऱ्याबद्दल नाही. मग आपण काय करू शकतो? एखादी वस्तू एका दुकानामध्ये नाही मिळाली तर तुम्ही काय कराल? दुसऱ्या दुकानामधून घेऊन घेणार. त्याच प्रकारे आपल्याला या पुस्तकामध्ये माहिती नाही मिळत आहे तर आपण काय करायचं? दुसऱ्या पुस्तकामधून घेऊन घ्यायची. सहावीच्या भूगोलच्या पुस्तकामध्ये आठव्या धड्यामध्ये ही माहिती आहे दरीय वाऱ्याबद्दल, आपण तिथून बघून घेऊया. पण त्याआधी या चित्रावरून आपण काही समजू शकतो का? बघूया आपण. बघा, वारे कसे वाहतात? जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे. म्हणजेच या आकृतीवरून काय समजत आहे? बघा, या दरीमध्ये दाब कसा असेल? जास्त असेल आणि या ठिकाणी दाब कसा असेल? कमी असेल. आता बघा, या ठिकाणी दाब का कमी आहे? कारण या ठिकाणी बघा सूर्य आहे, सूर्याची किरणे या प्रदेशावर आधी पडते आणि इथची हवा कशी होते? तापते, प्रसरण पावते आणि हवा कशी होते? हलकी होते. त्यामुळे या ठिकाणी दाब कमी आहे. आणि दरीमध्ये बघा, या ठिकाणी सूर्याची किरणे पोहोचायला वेळ लागेल, म्हणून या ठिकाणची हवा कशी आहे? जड आहे, प्रसरण पावली नाही, हलकी झाली नाहीये, जड आहे. त्यामुळे या ठिकाणाहून वारे या ठिकाणी वाहत आहे, म्हणजेच दरीतून वारे पर्वताकडे वाहत आहे. या प्रकारे या ठिकाणी तुमच्यासाठी आणखी एक प्रश्न राहतो, या वाऱ्यांना दरीय वारे का म्हणतात? कारण आपण बघितलं होतं, वारे ज्या दिशेकडून वाहत येतात त्या वाऱ्यांना त्या दिशेचं नाव मिळतात, म्हणून या वाऱ्यांना दरीय वारे म्हणतात, कारण हे दरीकडून वाहत येतात. या प्रकारे आपण दरीय वाऱ्याबद्दल माहिती बघूया.
स्थानिक वारे. स्थानिक वाऱ्याचे प्रमुख प्रकार दरीय वारे व पर्वतीय वारे. आपण दरीय वारे बघूया. दिवसा पर्वत शिखरावरील हवा लवकर तापून हलकी होऊन वर जाते. बघा बघा या ठिकाणची पर्वतावरची हवा दिवसा लवकर तापून हलकी होऊन वर जाते. दिवसा पर्वत शिखरावरील हवा लवकर तापून हलकी होऊन वर जाते, त्या मानाने दरीतील हवा तापलेली नसते. यावेळी दरी क्षेत्रात शिखर भागापेक्षा वायुदाब जास्त असतो, म्हणून वारे दरीतून पर्वत शिखराकडे वाहू लागते. त्यास दरीय वारे असे म्हणतात. हे लक्षात घ्या, दरीय वारे म्हणजे काय? दिवसा पर्वत शिखरावरील हवा लवकर तापून हलकी होऊन वर जाते, त्या मानाने दरीतील हवा जास्त तापत नाही, त्यामुळे शिखर भागापेक्षा दरीमध्ये वायुदाब जास्त असते, म्हणून जास्त दाबाकडून म्हणजेच दरीमधून वारे पर्वत शिखराकडे वाहू लागते, म्हणून या वाऱ्यांना दरीय वारे म्हणतात. हे लक्षात घ्या. या आकृतीला पाहून याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही सुद्धा याच प्रकारचे प्रॅक्टिस करून पहा, म्हणजेच तुम्हाला दरीय वारे, पर्वतीय वारे, आणखी काही वारे आले तर तुम्ही विसरणार नाही. समोर बघूया, पर्वतीय वारे बघूया. रात्री पर्वत शिखरे लवकर थंड होतात, त्या मानाने दरीतील हवा उबदार असते. यावेळी पर्वत शिखराजवळील वायुदाब दरी क्षेत्रापेक्षा जास्त असतो. अशा वेळेस पर्वत शिखराकडून दरीकडे वारे वाहू लागतात, त्यांना पर्वतीय वारे म्हणतात. पुस्तकामध्ये आपल्याला पर्वतीय वाऱ्यांची आकृती दिलेली नाही, आपण काढून बघूया. ही आपली या प्रकारे दरी आहे, या ठिकाणी पर्वते आहे, हा आपला सूर्य. रात्री पर्वत शिखरे लवकर थंड होतात. बघा, हे पर्वत शिखरे रात्री कसे लवकर थंड होतात, म्हणजेच या ठिकाणची रात्री हवा कशी असेल, जड असेल. हवा जड असेल म्हणजेच या ठिकाणी वायुदाब कसा असेल, जास्त असेल, वायुदाब जास्त असेल. त्या मानाने दरीतील हवा उबदार असते. बघा, रात्री दरीतील हवा कशी उबदार असते, म्हणजे थोडी गरम असेल. यावेळी पर्वत शिखराजवळील वायुदाब दरी क्षेत्रापेक्षा जास्त असते, म्हणून बघा पर्वत शिखरावरील वायुदाब जास्त असते आणि दरीमध्ये वायुदाब कसा असते, कमी असते. अशा वेळेस पर्वत शिखराकडून दरीकडे वारे वाहू लागतात. या प्रकारे बघा, त्यांना पर्वतीय वारे म्हणतात. पर्वतीय वारे जमलं का? बघा, समजलं असेल तुम्हाला. समोर बघूया. पर्वतीय वाऱ्यांचं चित्र सुद्धा याच प्रकारे काढायचं, फक्त ॲरोला दरीकडे न्यायचं या प्रकारे. पर्वतीय वाऱ्यांचे वैशिष्ट्य देऊन तुम्हाला या ठिकाणी आकृती काढायला सांगितली आहे, चित्र काढायला सांगितलं आहे. बघूया आपण वैशिष्ट्य. रात्री पर्वत शिखरे लवकर थंड होते, दरीचा भाग तुलनेने उष्ण असतो, पर्वतावर हवेचा दाब जास्त असतो, पर्वताकडून दरीकडे थंड वारे वाहतात, दरीतील उष्ण व हलकी हवा वर ढकलली जाते, त्यामुळे थंड हवा दरीकडे वेगाने खाली येते. पर्वतीय वारे सूर्यास्तानंतर वाहतात, म्हणजेच रात्री वाहतात. हे आपण वैशिष्ट्य आत्ताच बघितलं होतं, तुम्हाला हे कळलं असेल पर्वतीय वारे म्हणजे काय आहे. समोर बघूया. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे, लक्ष देऊन बघा. विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेस सुमारे 5 अंश अक्षांशापर्यंत वर्षातील बराच काळ हवा शांत असल्याने तेथे वारे वाहत नाही, म्हणून या पट्ट्याला विषुववृत्तीय शांत पट्टा असे म्हणतात. हे लक्षात घ्या, विषुववृत्तीय शांत पट्टा काय असते, तर 5 अंश उत्तर व दक्षिणेस वर्षातील बराच काळ हवा शांत असल्याने तेथे वारे वाहत नाही, म्हणून या पट्ट्याला विषुववृत्तीय पट्टा असे म्हणतात.
कर्कवृत्त व मकरवृत्ताजवळच्या 25 अंश ते 35 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तादरम्यान जास्त दाबाचा पट्टा असतो. हा पट्टा शांत पट्टा आहे. याला अश्व अक्षांश असे म्हणतात. हॉर्स लॅटिट्यूड या प्रकारचं नाव आहे. आणि 5 अंश ते 5 अंश कमी दाबाचा पट्टा आहे. बघा, हे लक्षात घ्या. अश्व अक्षांश व विषुववृत्ती शांत पट्टा हे दोनही कीवर्ड्स लिहून ठेवा कुठेतरी. आणि काय होते, 25 ते 35 जास्त दाबाच्या पट्ट्यालाच अश्व अक्षांश म्हणतात, तर 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण कमी दाबाच्या पट्ट्यालाच विषुववृत्ती शांत पट्टा म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. या प्रकारचं लक्षात घ्या. पुढे दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करा. खारे सागरीय वारे, मतलई भूमीय वारे याविषयी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरे सांगा. आपण खारे आणि मतलई वारे म्हणजे काय बघूया. खारे वारे बघूया. दिवसा समुद्राच्या पाण्यापेक्षा किनारी भागातील जमीन लवकर व जास्त प्रमाणात तापते, हे लक्षात घ्या. दिवसा समुद्राच्या पाण्यापेक्षा किनारी भागातील जमीन लवकर व जास्त प्रमाणात तापते, त्यामुळे जमिनीवरील हवा ही जास्त तापते व वायुदाब कमी होतो. समुद्राचे पाणी उशिरा तापते, हे लक्षात घ्या. समुद्राचे पाणी उशिरा तापते म्हणून समुद्रावरील हवा कमी तापते, त्यामुळे तेथे वायुदाब जास्त असतो. दिवसा समुद्राकडून जमिनीकडे वारे वाहतात, त्यांना खारे वारे म्हणतात. हे आपण आकृतीमध्ये बघूया. ही आकृती बघा, जमीन लवकर तापली आणि यावरची हवा सुद्धा लवकर तापले आणि हलके होऊन वर गेले. परिणामी या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि समुद्राचं पाणी उशिरा तापलं म्हणून समुद्राच्या पाण्यावरील हवेसुद्धा लवकर तापत नाही, ते थंडच राहते. म्हणून परिणामी या ठिकाणी जास्त दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि वारे कसे वाहू लागले, जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे म्हणजे समुद्राच्या पाण्याकडून जमिनीकडे वारे वाहू लागले. या वाऱ्यांना खारे वारे म्हणतात. ही आकृती काय सांगत आहे ते बघूया आपण. जमिनीवरील हवा तापते व वर जाते, परिणामी या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. या जमिनीवरील हवा गरम झाली आणि हलकी होऊन जी वर गेली ती वर गेलेली हवा थंड होऊन खाली आली या ठिकाणी आणि परिणामी या ठिकाणी जास्त दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि सागरावरील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून थंड हवा जमिनीकडे वाहू लागली. या वाऱ्यांना आपण खारे वारे म्हणतो. आता खारे वारे काय होते तुम्ही विसरणार नाही. खारे म्हणजे समुद्र खारा असते, समुद्राकडून वाहते. या प्रकारे तुम्ही लक्षात राहू देऊ शकता. समोर बघूया, मतलई वारे बघूया. रात्री समुद्रापेक्षा जमीन लवकर थंड होते. आपण या ठिकाणी बघा काय वाचलं होतं, जमीन लवकर व जास्त प्रमाणात तापते, म्हणजेच जमीन लवकर तापून लवकर थंडी होते, हे महत्वाचं लक्षात राहू द्या. रात्री समुद्रापेक्षा जमीन लवकर थंड होते, त्यामुळे तिथे वायुदाब जास्त असतो. समुद्रावरील वायुदाब त्या मानाने कमी असतो, त्यामुळे रात्री वारे जमिनीवरून समुद्राकडे वाहतात, त्यांना मतलई वारे म्हणतात. खारे व मतलई वारे किनारी प्रदेशातच आढळतात, हे महत्वाचं आहे. एखादी लाईन आपल्याला देऊ शकते, लक्षात राहू द्या. मतलई वाऱ्यांची आकृती बघूया. जमीन लवकर थंड होते म्हणजेच जमिनीवरील वारे सुद्धा, हवा सुद्धा लवकर थंड होते आणि परिणामी या ठिकाणी जास्त दाबाचा पट्टा निर्माण होते. समुद्रावरील पाणी अजूनही गरम आहे म्हणून या ठिकाणचे वारे गरम होऊन वर जाते आणि परिणामी या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. या ठिकाणी वर गेलेली हवा ते थंड होऊन या ठिकाणी येते आणि रात्री जमिनीवर जास्त दाब असल्यामुळे वारे समुद्राकडे वाहते. या प्रकारे यांना मतलई वारे म्हणतात. आपल्याला खारे व मतलई वाऱ्यावर काही प्रश्न विचारले आहे, बघूया आपण. दिवसा भूपृष्ठालगत वारे समुद्राकडून जमिनीकडे का वाहतात? बघा, हे महत्वाचं आहे. समुद्राकडून जमिनीकडे का वाहतात? कोणते वारे वाहतात समुद्राकडून जमिनीकडे? खारे वारे समुद्राकडून जमिनीकडे. आता तुम्हाला याचं कारण सांगता येईल का? का समुद्राकडून जमिनीकडे वारे वाहतात खारे वारे? कारण समुद्राचं पाणी उशिरा तापते, त्यामुळे त्या ठिकाणी जास्त दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि जमीन लवकर तापते, त्यामुळे त्यावरील वारे सुद्धा लवकर तापते. परिणामी जमिनीवर दाब कसा असतो? कमी. आणि वारे कसे वाहतात? जास्त दाबाकडून कमी दाबाकडे. म्हणून समुद्रावर जास्त दाब असल्यामुळे वारे समुद्राकडून जमिनीकडे वाहते. भूपृष्ठालगत जमिनीकडून समुद्राकडे वारे केव्हा वाहते? बघा, भूपृष्ठालगत जमिनीकडून समुद्राकडे वारे केव्हा वाहते? आताच बघितलं आपण, मतलई वारे रात्री वाहते. हे महत्वाचं नाही आपल्यासाठी. सागरीय खारे वारे व भूमीय मतलई वारे कशाला म्हणतात? भारतातील कोणत्या प्रदेशात खारे व मतलई वारे अनुभवता येतो? किनारी प्रदेशातच खारे व मतलई वारे अनुभवता येतो, हे आपण वाचलं आहे. तुमच्या गावात सागरीय व भूमीय वारे अनुभवता येतात का? आहे का कोणाच्या गावाजवळ किनारी प्रदेश? ही माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे, लक्ष देऊन बघा. जमीन जास्त घनतेच्या पदार्थांनी बनलेली असते. जमीन स्थिर व अपारदर्शक असते, त्यामुळे उष्णतेचे वहन जलद गतीने व जास्त प्रमाणात होते, म्हणून जमीन अधिक लवकर तापते. बघा, जमीन अधिक लवकर का तापते? कारण जमीन जास्त घनतेच्या पदार्थांनी बनलेली असते. जमीन स्थिर व अपारदर्शक असते, त्यामुळे उष्णतेचे वहन जलद गतीने व जास्त प्रमाणात होते, म्हणून जमीन अधिक लवकर तापते. त्या मानाने पाण्याची घनता कमी असते. पाणी अस्थिर व पारदर्शक असते, त्यामुळे पाणी लवकर तापत नाही. बघा, पाणी लवकर का तापत नाही? कारण पाण्याची घनता कमी असते. पाणी अस्थिर व पारदर्शक असते, त्यामुळे पाणी लवकर तापत नाही. परिणामी जमीन व सागरी भागातील हवेच्या दाबात फरक पडतो, हे लक्षात राहू द्या. दिवसा समुद्राच्या पाण्यापेक्षा किनारी भागातील जमीन लवकर व जास्त प्रमाणात तापते. तेथील हवाही जास्त तापते व हवेचा दाब कमी राहतो. समुद्राचे पाणी उशिरा तापते, त्यामुळे समुद्रावरील हवा कमी तापते व हवेचा दाब जास्त असतो. दिवसा समुद्राकडून जमिनीकडे वाहणारे वारे सागरी वारे होत. रात्री समुद्रापेक्षा जमीन लवकर थंड होते, तेथे हवेचा दाब जास्त असतो, तेव्हा भूमीय मतलई वारे जमिनीवरून समुद्राकडे वाहतात. याशिवाय वेगवेगळ्या प्रदेशात विशिष्ट स्थितीत वारे वाहतात. हे वारे सुद्धा स्थानिक वारे म्हणून ओळखले जातात. उदाहरणार्थ फॉन, चिनूक, बोरा, लू इत्यादी. पुढील पृष्ठावरील तक्ता पहा. बघूया आपण जगातील प्रमुख स्थानिक वारे बघूया. वाऱ्यांवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. बघूया आपण. लू हे वारे उष्ण आणि कोरडे असतात. याचं वैशिष्ट्य बघा. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहतात. या ओळीवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. का? कारण हे उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात वाहतात म्हणून. आणि दुसरं महत्वाचं, दुपारी वाहतात या प्रकारचं वेगळं काही तुम्हाला विचारलं जाऊ शकते.
हे वारे थरच्या वाळवंटी प्रदेशाकडून येतात. सिमूम वारे हे उष्ण, कोरडे आणि विनाशकारी आहे. हा शब्द लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला, विनाशकारी. सिमूम हे वारे कसे आहे? विनाशकारी आहे. सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात. हे लक्षात घ्या, सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात. हे वारे शक्तिशाली असल्याने विध्वंसक आहे. हे दोन वारे लक्षात राहू द्या, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. चिनूक हे वारे उबदार आणि कोरडे असते. हे वारे उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उताराहून खाली वाहतात. परिणामी तेथील बर्फ वितळते, त्यामुळे दरीमधील तापमान वाढ होते. बघा, दरीमधील तापमान वाढ कोणत्या वाऱ्यामुळे होते? चिनूक वाऱ्यामुळे. याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. मिस्ट्रल वारे थंड आणि कोरडे असते. स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागराच्या किनाऱ्यालगतच्या प्रदेशात वाहतात. हे वारे आल्प्स पर्वतावरून येतात. या थंड वाऱ्यामुळे किनाऱ्यालगतच्या तापमानात घट होते. बघा, या ठिकाणी काय म्हणताय, घट होते तापमानामध्ये. आणि चिनूक वारे दऱ्यांमधील तापमान वाढ करण्यासाठी महत्वाचा आहे. बोरा वारे हे थंड आणि कोरडे असते. आल्प्स पर्वताच्या उताराहून इटली देशाच्या किनारी भागाकडे हे वारे वाहतात. या वाऱ्यांचं वैशिष्ट्य काय लक्षात ठेवायचं आहे आपण बघूया. या वाऱ्यांबद्दल तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे हे बघूया आपण. लू हे वारे उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहते. हे पूर्ण ओळच लक्षात राहू द्या, कारण हे आपल्या भारतामध्ये वाहते म्हणून महत्वाचं आहे. हे वारे थरच्या वाळवंटी प्रदेशाकडून येतात, हे सुद्धा लक्षात घ्या. सिमूम हे विनाशकारी आहे, हे महत्वाचं लक्षातच राहू द्या. सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात, हे सुद्धा एक पूर्ण ओळ लक्षात राहू द्या. आणि हे विध्वंसक आहे, हा एक शब्द लक्षात राहू द्या. चिनूक हे वारे यांचं वैशिष्ट्य दऱ्यांमधील तापमानात वाढ करते, हे लक्षात राहू द्या. आणि चिनूक हे वारे कोणत्या पर्वतावरून वाहते? रॉकी पर्वतावरून. रॉकी पर्वत हा कुठे आहे? उत्तर अमेरिकेतील. तुम्हाला आणखी दोन माहिती मिळाल्या. रॉकी पर्वत कुठचा आहे? उत्तर अमेरिकेमध्ये आहे. या प्रकारे दोन माहिती मिळाली. आणि मिस्ट्रल तापमानात घट करते का? कारण हे वारे थंड आहे. आणि बोरा वारेमध्ये काय महत्वाचं आहे? आल्प्स पर्वत लक्षात राहू द्या. एवढीच माहिती महत्वाची आहे, लक्षात राहू द्या. पाम्पेरो वारे थंड आणि कोरडे आहे, याचं वैशिष्ट्य बघा. दक्षिण अमेरिकेतील पंपास गवताळ प्रदेशात हे वारे वाहतात, हे लक्षात राहू द्या. फॉन हे वारे उष्ण आणि कोरडे आहे. हे वारे आल्प्स पर्वताच्या उत्तर भागात वाहतात. बघा, यामधून तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? पाम्पेरो वाऱ्याबद्दल हे पूर्ण एक ओळ लक्षात राहू द्या. दक्षिण अमेरिकेतील पंपास गवताळ प्रदेशात, यावरून तुम्हाला आणखी एक प्रश्नाचं उत्तर मिळेल की पंपास गवताळ प्रदेश हे कुठं आहे? दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. आणि फॉन वाऱ्याबद्दल काय लक्षात ठेवायचं आहे? हे आल्प्स पर्वताच्या उत्तर भागात वाहतात. आल्प्स पर्वत एवढंच लक्षात राहू द्या. वाऱ्यांचे प्रमुख प्रकार किती आहे? 3 प्रकार आहे. कोणते 3? पहिला ग्रहीय वारे, दुसरा स्थानिक वारे आणि तिसरा हंगामी वारे. आपण ग्रहीय वारे आणि स्थानिक वारे आता बघितलं आहे. हंगामी वारे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.